हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, AnoKhi LiFeमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला समोर दिसते पहा, या सत्तेत जीव रमत नाही हे जे काही पुस्तक आहे, कविता संग्रह आहे, त्याच्याबद्दल जे काही प्रश्न आलेले आहेत त्याला तुम्ही PYQ म्हणता, मागील प्रश्नपत्रिका म्हणता, त्याच्यामध्ये नेमका काय भाग आहे, काय सार आहे, सगळं पाहायचं आहे. विशेषतः त्या शब्दावर, त्या भावावर फोकस करायचा आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला तो अर्थ समजेल, त्याच्या बऱ्याच गोष्टी समजण्यास मदत होईल. हा एकत्रित भाग आहे 2009पासून ते 2025 सगळे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतात. ज्यांना व्यवस्थित अभ्यास करायचा आहे त्यांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि प्रत्येक गोष्टीवर इथं लक्ष द्यायचा प्रयत्न करा, कारण एकाच पुस्तकाचे हे सगळे प्रश्न आहेत, है ना, विखुरलेले नाहीत, तर क्रमवाईज तुम्हाला सगळे प्रश्न पाहायला मिळतात. ठीक, तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, बालकवी व विंदा करंदीकर किंवा नारायण सुर्वे व नामदेव ढसाळ हे जुने प्रश्न होते, असे कॉम्बिनेशनमध्ये यायचे, आता येतात का? नाही येत. तुम्ही पुढे पाहाल तरी पण पहा, बालकवी विंदा करंदीकर, नारायण सुर्वे आणि नामदेव ढसाळ यांनी मराठी काव्य परंपरेला कोणत्या नव्या गुणविशेषांची देणगी दिली ते नमूद करून त्यांनी कोणते मूळ गुणविशेष उंचावले ते कसे त्याची चर्चा करा. 60 मार्काला. हा जुना पॅटर्न होता, खूप जुना, 2009चा आहे. तर इथं काय सापडत आपल्याला की हे जी कविता संग्रह आहे, मग या सत्तेत जीव रमत नाही असो किंवा एक नारायण सुर्वेचा जाहीरनामा, विंदा करंदीकर, बालकवी यांच्या कविता संग्रह असो, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे आपल्याला अभ्यास करताना माहीत असलं पाहिजे. म्हणजे अभ्यास करता करता ते गुणविशेष दिसले पाहिजेत, है ना. आता ते कोणते, कशा प्रकारचे, जसं की उदाहरणामध्ये निसर्ग, म्हणजे इथं बालकवीच्यामध्ये तर आपण काय म्हणतो, निसर्गाविषयी त्यांनी ती कुतूहलता आहे, है ना, एक निसर्ग कवी म्हणून त्यांना पाहतो, तशीच उदासीनता आहे, इतर गोष्टी ज्या तुम्हाला असं वाटतं ते लिहून ठेवायचे. असं नाही की कुठं पुस्तकातल्या कुठल्या गायडामधल्या, है ना, लिहायला पाहिजे. तुम्ही स्वतः ऑब्झर्वेशन करा, म्हणजे ते चांगला अभ्यास होतो. ओके, तर इथं काय गुणविशेष आहे आणि कोणते गुणविशेष उंचावले हे त्यांनी विचारलेलं आहे, तर चर्चा करा हा प्रश्न होता. ठीक आहे, तर थोडक्यात काय की त्याचा महत्त्वपूर्ण गाभा माहीत असला पाहिजे. दुसरा प्रश्न पहा, आशय आणि अभिव्यक्ती, दोन्ही शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती असेल. आशय त्याचा अर्थ, अभिव्यक्ती सादर करण्याची वृत्ती आहे ना, किंवा आणखी काय असू शकतं. ओके, तुम्हाला समजलं असेल पहा. आता हे छोटे छोटे प्रश्न म्हणजे हे शब्द जर समजत नसतील तर थोडा प्रयत्न करू शकता. जे नवीन आहेत त्यांना काही असं काही विशेष टेन्शन घ्यायची गरज नाही की बाबा माझं बॅकग्राऊंड वेगळं आहे, मी काय करू, डोंट वरी, आहे ना, होतं ते ऑटोमॅटिक, जसं जसं तुम्ही अभ्यास करत जाईल तसं तसं होतं. आशय आणि अभिव्यक्ती या दृष्टीने 1960च्या नंतर मराठी कवितेतील बदलाचे चित्र संध्याकाळच्या कविता, जाहीरनामा आणि या सत्तेत जीव रमत नाही या कविता संग्रहात कसे आढळते याविषयी सविस्तर विवेचन करा. काय म्हणतात पहा, 1960 नंतर ठीक आहे, आशय आणि अभिव्यक्ती या दृष्टिकोनातून संध्याकाळच्या कविता, जाहीरनामा आणि या सत्तेत जीव रमत नाही याच्यात कसं सापडतं ते आशय आणि अभिव्यक्ती, असं त्यांनी विचारलं आहे. सविस्तर विवेचन करा. ठीक, हा पण सोपा प्रश्न आहे, कारण हा अंडरस्टँडिंगवर डिपेंड करतो. म्हणजे अगोदर तसे प्रश्न यायचे, जसं काय समजलं तुम्हाला असा मुद्दा असायचा त्या प्रश्नामध्ये. ओके, पुन्हा पॅटर्न बदललेला आहे, तुम्हाला समोर पाहायला मिळेल. तिसरा प्रश्न पहा, सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन, काय शब्द आहे सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन मानवी अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न नामदेव ढसाळांची कविता करते, या सत्तेत जीव रमत नाहीच्या आधारे स्पष्ट करा. आता प्युअरली या कविता संग्रहावरच आहे, म्हणजे या सत्तेत जीव रमत नाही. तर काय, सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन मानवी अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न. आता याच्यातले हे शब्द आहेत ना, किंवा हे जे वर्डिंग आहे ना, तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये बी वापरू शकता. ठीक आहे, ते पण तुम्ही जरूर करा, है ना. तर काय, सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन मानवी अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न, समाजाच्या पलीकडे जाऊन मानव म्हणून पाहणे, ही या सगळ्या गोष्टी या कविता संग्रहामध्ये सापडतात हे सांगायचे तुम्हाला, त्या आधारे स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे, है ना. आता कविता संग्रहामध्ये काही गोष्टी असतात ज्या विशेष या समाजाच्या दृष्टिकोनातून लिहिलेल्या असतात, त्या जर तुम्हाला काही ओळी पाठ असल्या तर तुम्हाला लिहिता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न पहा, या सत्तेत जीव रमत नाहीमधील सामाजिकतेचे स्वरूप प्रगल्भ आहे असे तुम्हाला वाटते का, चर्चा करा. ठीक आहे, चर्चा करा, है ना. दोन्ही बाजूने तुम्हाला सांगायचे काही गोष्टी आहेत का, काही गोष्टी नाहीत का, किंवा तुम्ही तुमच्या मुद्द्यानुसार पण जाऊ शकता. तर इथं सामाजिकता सामाजिकता हा शब्द सापडतोय, म्हणजे या कविता संग्रहामध्ये सामाजिकता हा एक विषय पाहायला मिळतो किंवा एक थीम पाहायला मिळते. ठीक आहे, कारण दोनदा शब्द आलेला आहे याच्यामध्ये. असं तुम्हाला शोधायचे की काय काय रिपिटेशन आहे, काय काय तो भाग आहे. त्याच्यानंतर पुढचं पाचवं, नामदेव ढसाळांच्या या सत्तेत जीव रमत नाहीमध्ये वाचकाला कवीच्या नकारात्मक भूमिकेचा प्रत्यय येतो असे म्हणता येते का, याविषयी संदर्भासह चर्चा करा. 15 मार्काला 2013. कारण कविता म्हटले की म्हणजे काय ते एक प्रकारचं आकर्षक असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, है ना, म्हणजे एक स्वप्नाळू असलं पाहिजे, असं बऱ्याच वेळा आपलं मन असतं, म्हणजे आपलं मत असतं, विचार असतं. परंतु इथं जेव्हा तुम्ही कविता वाचता तर ते कविता वाचतानाच कधी कधी तो एक नकार भाव येतो, असली वर्डिंग असते का, ही शैली असते का, असं तुम्हाला वाटतं. कारण तुम्ही जर वाचला असेल तर हा तुम्हाला एक प्रकारचा अनुभव येतो. कारण ते आपण म्हणतो ना की असे शब्द असतात जे पाठीवर हात नाही म्हणजे गालावर हात मारतात, अशा प्रकारची ही शैली आहे यांच्यामध्ये, त्याच्यामुळं तो नकारात्मक भाव तुम्हाला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर <clears throat> दिवसेंदिवस माणस अशी छोटी होत जात आहेत, चुका आपण करतो, दोष सैतानाला देतो. 10 मार्काला 2014. तर हा उतार आलेला होता अगोदरचे 15 मार्काला, आता 2014ला एक उतार आलेला आहे. ओके, त्याच्यानंतर सातवा प्रश्न पहा, या सत्तेत जीव रमत नाही या संग्रहातील कवितांचे आकृतिबंध विविध पातळ्याचे सरळ मिसळ करून कसे बनलेले आहेत ते विशद करा.
काय पहा, या सत्तेत जीव रमत नाही या संग्रहातील कवितांचे आकृतीबंध विविध पातळ्याची सरमिसळ करून कसे बनलेले आहे ते विशद करा. म्हणजे हा जो कविता संग्रह आहे है ना, त्याच्यामध्ये विविध गोष्टी आहेत, तर ते सांगा म्हणते डायरेक्टली. ठीक आहे, ते विशेष करा 15 मार्काला 2014 साली. ओके, आता हे जे काही आपण प्रश्न पाहत आहोत हे फुल कोर्समध्ये तर असतात, फक्त तुम्ही असं म्हणू शकता की थोडंसं आणखी डिटेलमध्ये जातं ते की कसा कसा शब्द आहे किंवा थोडंसं आपण पुढं पुढं बोलताना बोलतो, परंतु इथं तुम्ही अभ्यास करत असताना आहे ना, आता तुम्ही यूट्यूबवर पाहताय ना, तर तुम्ही काय करायचं की एकदा लिहायचं स्वतःच्या हातानं, तर ते जास्त बेटर पडतं, थोडंसं जास्त आपण मे बी फोकस राहतो त्याच्यात. ठीक आहे, तुम्ही तर असं करू शकता. आणि हे जे कोर्स आहे फुल कोर्स तो आपल्या AnoKhi LiFeवर मिळतो. आणि तशी आता सध्या एक गोष्ट चालू आहे ती म्हणजे MRPची रिव्हिजन बॅच आहे, म्हणजे MPSCची रिव्हिजन बॅच आहे, ते तुम्ही घेऊ शकता. ओके, तुम्ही म्हणसाल की ही मध्येच काय ॲडव्हर्टाईज आलीस, सांगावं तर लागेल ना. ठीक आहे, आठवा, या सत्तेत जीव रमत नाही या संग्रहामध्ये कवीचा भर समूहलक्षी जाणीवावर अधिक आहे, हे मत तुम्हाला पटते का? समूहलक्षी आहे ना, म्हणजे तिथं स्वतःवर लक्ष अधिक नाही, समूहावर आहे, समाजावर आहे. जे सामाजिकता सामाजिक शब्द होता पहा तो इथं आलेला आहे, हे तुम्हाला पटते का? पटायचं न कारण काय, पटण्यासारखंच आहे ते. ओके, तर हा 2015चा 20 मार्काला आलेला प्रश्न आहे, म्हणजे सामाजिकता सामाजिकता तीनदा शब्द तुम्हाला म्हणू शकता. त्याच्यानंतर पुढचा पहा की जात वर्ण धर्माचे नद्या डोंगर ओलांडून, जात वर्ण धर्माचे नद्या डोंगर ओलांडून ज्ञानोबा तुम्हाला अमृत अनुभवाकडे जाता आले नाही. ताटी लावून जसे पहिल्यांदा रुसून बसलात ते रुसणं कायमचं राहिलं. 10 मार्काला 2015 साली. ओके, तर हा रसस्वाद कसा सोडावा वगैरे एक सेपरेट प्लेलिस्ट आहे, तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन पाहू शकता की कसे कसे रसस्वाद सोडायचे असतात. त्याच्यानंतर 10 मार्काचा पहा, सॉरी दहावा प्रश्न, सॉरी ही दहावा वरचा 10 मार्काचा वरचा होता. ढसाळांच्या कवितेत समूहनिष्ठेबरोबर वैयक्तिक भावजीवन व्यक्त करणारा आत्मनिष्ठ सूर हे व्यक्त होतो, या सत्तेत जीव रमत नाही याच्या आधारे स्पष्ट करा. आता इथं सामाजिकता पण आहे, परंतु वैयक्तिक बाग पण त्यांनी विचारलेले आहे. आता तो आत्मनिष्ठचा जो सूर आहे, जसे की तुम्ही जर पुढं पुढं जर त्यांची कविता वाचत गेलात तर असं वाटतं की हा पहिल्या सुरू तर एक क्रांतीची भाषा करतो, समाज बदलण्याची भाषा करतो आणि पुढं पुढं आत्मभान होतो. म्हणजे काय म्हणतात ते की एक प्रकारचं मन चंगा तो कटोती में गंगा है ना, आपल्यानुसार विचार करण्याची प्रवृत्ती पाहायला मिळते. तर हा एक प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की समूहनिष्ठेबरोबर वैयक्तिक भावजीवन. त्याच्यानंतर 11वा प्रश्न पहा, ढसाळ यांच्या कवितेतील विद्रोहाचा तीव्र सूर. ठीक आहे, विद्रोहाचा तीव्र सूर या सत्तेत जीव रमत नाही संग्रहात अधिक अंतर्मुख आणि अस्तित्व लक्ष झालेला आहे, विवेचन करा. काय म्हणतात पहा, विद्रोहाचा जो सूर आहे तो कसा झालेला आहे, अधिक अंतर्मुख आणि अस्तित्व लक्ष, आतून येणारा, अस्तित्वावर बोलणारा आहे, है ना, असं पाहायला मिळतं. हे तुम्ही कविता संग्रह जर वाचला असाल तर तुम्हाला हे सरळ लक्षात येतं की त्यांचं असंच म्हणणं आहे. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारचं संघर्षाचं बोलणं आहे म्हणा, आपण असं म्हणतो ना की आपल्या हक्कावर बोलणं आहे, अशा प्रकारची भूमिका तुम्हाला यांच्यामध्ये पाहायला मिळते. ओके, पुढचा प्रश्न आहे 12वा, सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन, परत आला ना शब्द है ना, सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन मानवी अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न नामदेव ढसाळ यांची कविता या सत्तेत जीव रमत नाहीच्या आधारे विधान स्पष्ट करा. च्या आधारे हे विधान स्पष्ट करा. काय विधान आहे? सामाजिकतेच्या पलीकडे जाऊन मानवी अस्तित्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न नामदेव ढसाळ यांची कविता करते. ओके, म्हणजे हा जसाच तसा आहे, जुना जो प्रश्न होता तो जसाच तसा आहे, सामाजिकतेच्या पलीकडे, म्हणजे हा सामाजिकता हा जो मुख्य गाभा आहे या कविता संग्रहाचा आहे, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर 13वा, हा एक हृदय कापणीचा हंगाम, समाप्तीच्या अगोदरची ही ऑक्टोबरची हीट, मौशार लुसलुशीत काळोखात अश्रूचं चकाकणं, नियतीच्या आसाभोवती फिरणारा घोडा, मी टाकून बसलोय मांड त्यावर, चल रे चल मेरे घोडे टिक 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 टिक, मला हे सारच ढकलायला हवं पुढं. हा काय आहे? उतारा आहे, 10 मार्काला रसस्वाद. ठीक आहे, रसस्वाद करणं काय अवघड नसतं पहा, तुम्हाला जरी वाटत असेल तर हे तुम्हाला जसं समजतं तसं उत्तर लिहायचं असतं. ठीक आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा अर्थ तसाच असावा असं नसतं, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, आणि जर जास्तच टेन्शन येत असेल तर तुम्ही मला कॉल करा, है ना, त्याला काय पैसे लागत नाहीत कॉल करण्यासाठी. ठीक आहे, है ना, असं बी करणार नाही की तुम्ही कॉल केलात म्हणजे प्रोडक्ट घ्या म्हणून, है ना, कोर्स घ्या म्हणून असं म्हणणार नाही मी. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला वाटेल तसं तसं नाही करणार पहा, तुमचे डाऊट क्लिअर करण्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन. 14वा प्रश्न, या सत्तेत जीव रमत नाही या काव्यसंग्रहात नामदेव ढसाळ यांच्या काव्य अनुभवाचा विकास सामाजिकतेकडून आध्यात्मिकच्या दिशेने झालेला आहे का, याविषयी साधक बाधक चर्चा करा. तुम्हाला कळते ना म्हणजे कसे प्रश्न विचारले जातात पहा, सामाजिकता आध्यात्मिकता किंवा सामाजिकता वैयक्तिक भावजीवन असं कॉम्बिनेशनमध्ये आहे किंवा ते वेगवेगळं आहे, असंच आहे ना. एकच प्रश्न, एकसारखा प्रश्न तुम्हाला रिपीट दिसतो याच्यात. ठीक आहे, काय आहे इथं? नामदेव ढसाळ यांच्या काव्य अनुभवाचा विकास सामाजिकतेकडून आध्यात्मिकतेच्या दिशेने झालेला आहे का, याविषयी साधक बाधक चर्चा करा. साधक बाधक दोन्ही पण गोष्टी सांगा. ठीक आहे, तेच मन चंगा तो कटती में गंगा, ते आध्यात्मिक गोष्टीचा तो भाग तुम्हाला पाहायला मिळतो, तोच सेम प्रश्न. ठीक, त्याच्यानंतर पहा 15वा प्रश्न, नामदेव ढसाळांची कविता एका विशेष समाजाचे नव्हे, परत तोच भाग आहे, है ना, संपूर्ण शोषित पीडित समाजाच्या वेदनांचे एक चित्रण करते, हे विधान या सत्तेत जीव रमत नाहीच्या आधारे स्पष्ट करा. 20 मार्काला 2020 साली. समाज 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 सामाजिकता आहे ना, हेच गोष्टी आहे. कारण यांचं जे तुम्ही अभ्यास करताना हे जरूर लक्षात ठेवा, त्यांच्याकडे थोडंसं बॅकग्राऊंडमध्ये जाऊन पहा, म्हणजे नामदेव ढसाळांचं नेमकं कार्य काय आहे, आणि या कविता संग्रहाला जर तुम्ही त्याला जोडला तर तुम्हाला असं समजतं की नामदेव ढसाळ फक्त दलिताबद्दल बोलत नाहीत. काही कवी असतात पहा, म्हणजे त्यांचं जे लिखाण असतं ते फक्त एका जातीपुरतं मर्यादित नसतं.
जसं की आपले नारायण सुर्वे पण आहेत, त्यांचं पण एका जातीपुरतं मर्यादित नाही. आपलं असं वाटतं की ते दलित प्रवर्गामधले आहेत, परंतु तसं नसतं. त्याच्यामुळे हा प्रश्न आहे पहा, नामदेव ढसाळांची कविता एका विशेष समाजाचे नव्हे तर संपूर्ण शोषित पिढी समाजाच्या वेदनांचे चित्रण करते, हे विधान या सत्तेत जीव रमत नाहीच्या आधारे स्पष्ट करा. वेगवेगळ्या कवितेचं तुम्हाला इथं सार द्यायचं आहे किंवा 2-3 कवितेचं तुम्हाला उदाहरण देऊन सांगायचं आहे की हो, फक्त दलिताचं नाही तर इतरांचं पण आहे, स्त्रियांचं पण आहे, है ना, म्हणजे असं एक भावजीवन आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. 16वा प्रश्न, नामदेव ढसाळांच्या सामाजिक व राजकीय जीवनातील संघर्ष या सत्तेत जीव रमत नाहीमधून कसा चितारला आहे ते लिहा. आणि इथं सामाजिक तर आहे, आता इथं थोडक्यात राजकीय सांगितलं आहे तर तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, फक्त एक तर कळलं की सामाजिकता ही एक मेन कोर थीम आहे, एक कशी आहे ती मेन कोर, ती केलीच पाहिजे, त्याच्याशिवाय प्रश्न सुटत नाही. त्याच्यानंतर 17वा प्रश्न, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बरबाद झाली, हे हात माझे वरचे सर्वस्व दारिद्र्याकडे घाणत राहिले, कधी माना उंचवल्या कधी कलम झालेले पाहिले. 10 मार्काला 2021 साली आलेला हा प्रश्न आहे. काय आहे? रसस्वाद आहे. पहा, रसस्वाद तुम्ही करून पाहिजे. ठीक आहे, म्हणजे असं जरी वाटलं तर PYQचं जरा अवघड जाईल असं वाटलं तर अगोदर कुठल्याही ओळीचं रसस्वाद करून पाहिजे आणि ते जमतं, थोडं थोडं म्हणजे प्रयत्न केला तर जमतं. तुम्हाला म्हटलं ना की ही जी काही सिरीज आहे AW आपल्याकडे ही एक सिरीज आहे पहा, फ्री आन्सर रायटिंग FAW एक सिरीज आहे, त्याचे 3 सीझन आहे, त्याचं पण उत्तर सांगितले आहेत की कसं लिहायचं आहे. ठीक आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. आणि सेपरेट पण आहे की उत्तर कसं लिहायचं, म्हणजे तुम्हाला इथं असा प्रॉब्लेम येणार नाही की मी कसं करू. ठीक, त्याच्यानंतर 18वा प्रश्न पहा, नामदेव ढसाळांच्या कवितांमधून आविष्कार झालेला अनुभव व्यामिश्र स्वरूपाचा आहे. कसा आहे? व्यामिश्र स्वरूपाचा आहे. म्हणजे काय, एक स्वरूपाचा आहे का? नाही पहा, अनेक स्वरूपाचा आहे, अनेक अनंगामधून अनेक संघर्षामधून ते गेलेले आहेत, है ना. म्हणजे सामाजिकता, राजकीय, आध्यात्मिकता या सगळ्या गोष्टी या सत्तेत जीव रमत नाहीमधील कविताच्या आधारे स्पष्ट करा. नामदेव ढसाळाचा जो अनुभव आहे हे एकसारखा नाही, हे या कविता संग्रहाच्या आधारे सांगा, असा हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 19वा प्रश्न पहा, या चवताळलेल्या भुकिस्तानच्या झुंडी कुणीकडून आल्या कुठे निघाल्या, या शहरांच्या चौका चौकात उभारलेले क्रांतिकारांचे पुतळे उखडून कुठे गेल्या. 10 मार्काला 2022 रसस्वाद. ठीक, 20वा प्रश्न, या सत्तेत जीव रमत नाही या कविता संग्रहाच्या शीर्षकाची ठीक यथार्थता ढसाळ यांच्या कवितेच्या आधारे स्पष्ट करा. पहा, या सत्तेत जीव रमत नाही, तुम्हाला मल्टिपल अर्थ काढावे लागतील याच्यामध्ये की कोणती सत्ता आहे की ज्याच्यामध्ये यांचा जीव रमत नाही. ठीक आहे, मग ती सामाजिक आहे, आध्यात्मिक आहे, राजकीय आहे, तर वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला लिहायचे, कारण हा प्रश्न 20 मार्काला आहे. ठीक, त्याच्यानंतर 21वा प्रश्न, या सत्तेत जीव रमत नाहीमधील कविता नामदेव ढसाळांच्या काव्याला वेगळ्या उंचीवर नेणाऱ्या कविता आहेत. या कविता संग्रहातल्या कविता कशा आहेत? वेगळ्या उंचीवर. वेगळी उंची म्हणजे कोणती उंची?
प्रश्न आला पाहिजे ना तुम्हाला, वेगळी उंची म्हणजे कोणची उंची? तीच ना जी एक वर्गाच्या पलीकडे जाऊन पाहते, मानवतेच्या दृष्टीकडे जाऊन पाहते, समग्र या जीवनाच्या दृष्टिकोन विचार करते, ती दृष्टी आहे, त्या उंचीवर घेऊन गेलेल्या कविता आहेत. ते साधार पटवून द्या असं म्हणते, तर तोच उत्तर तुम्हाला लिहायचे की बाबा ही जी कविता आहे एका कुठल्याही मर्यादित स्वरूपामध्ये राहत नाही, एका प्रवर्गामध्ये राहत नाही, एका वेगळ्या अनुभवामध्ये राहत नाही, तर हे विविध स्तरावर जाते, सोकडून समष्टीकडे जाते, सामाजिकतेच्या पलीकडे जाते, असं बरंच तुम्हाला लिहिता येतं. ओके, त्याच्यानंतर 22वा प्रश्न पहा, या सत्तेत जीव रमत नाही या संग्रहातील कविता दलितांच्या जाणीवा आणि दुःख हा एक नवा आकार यांना एक नवा आकार देते म्हण. काय, या सत्तेत जीव रमत नाही या संग्रहातील कविता दलितांच्या जाणीवा आणि दुःख यांना एक नवा आकार देते, कसे ते सांगा. हा या वर्षीचा प्रश्न आहे, 15 मार्काला 2025. ओके, तर कविता तर भरपूर आहेत दलितांच्या दुःखाच्याबद्दल, तर तुम्ही त्याच्या आधारे तुम्ही सांगू शकता, अवघड काहीच नाही आहे. ठीक आहे, थोडक्यात जर सांगायचं झालं तर हा जो कविता संग्रह आहे या सत्तेत जीव रमत नाही है ना, या कविता संग्रहामध्ये हा जो तुम्ही चार्ट पहा, हे सगळं असतं म्हणजे क्लासमध्ये सगळं आपण शिकवतो, तरी अतिमहत्त्वाचा भाग काय आहे, जसं आपण पाहिलं की सामाजिकता मुख्य थीम आहे, ती तुम्ही केलीच पाहिजे, the most important. ठीक आहे, ती तुम्ही केलीच पाहिजे याच्यामध्ये, तर हा भाग तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता. तुम्हाला याच्यानंतर याच कविता संग्रहावर वाङ्मयाचा अभ्यास बी करावा लागेल, जसं की गुणविशेष वेगळे पण काय आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर स्वत्व, आध्यात्मिक शोध किंवा हे जे आध्यात्मिक वळण जे शब्द येतात, म्हणजे काय की एक प्रकारचा आध्यात्मिकता हा एक थीम पण सापडतो, त्याच्यावर बी करावं लागेल. आणि अनुभव, वैयक्तिक भावजीवन हे पण थोडक्यात विचारलं जातं. तर मुख्य काय सामाजिकता हा प्रश्न विचारला जातो, बाकी काही गुणविशेष तुम्हाला माहीत असलं पाहिजेत. एवढं जरी तुम्ही केलात तर तो 15 मार्काचा प्रश्न येऊ, 20 मार्काचा प्रश्न येऊ, तुम्हाला लिहिता येतो. ठीक आहे, इथं बा चार्ट जरी तुम्ही पाहिला तर 15 20 15 20 15 20, कधी कधी 25 जातो है ना. 25 म्हणजे की एक 10 मार्काला विचारला असेल, एक 15 मार्काला विचारला असेल, ओके, असं होतं. आणि थोडक्यात काय की तुम्ही अभ्यास करत असताना कविताचे काही ओळी तुम्हाला पाठ असल्या पाहिजेत. उत्तर लिहिताना उगाच लिहिता येत नाही, उत्तर मार्क तसे मिळत नसतात. काय म्हणतात ते, या कविता संग्रहाच्या आधारे स्पष्ट करा. आधारे हा शब्द असतो ना मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आधारे हा स्पष्ट असतो, याचा अर्थ काय की त्याच्यातल्या काहीतरी ओळी संदर्भ देऊन तुम्ही स्पष्टीकरण द्या है ना, काहीतरी तिथल्या तत्व, काहीतरी गोष्टी तुम्हाला तिथं एक आपण प्रूफ म्हणतो ना, त्या प्रकारच्या असल्या पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक कविता संग्रहामधले है ना, जो जो तुम्ही अभ्यास करा त्याच्यामधले एक 4-5 4-5 ज्या ओळी असतात ते माहीत असल्या पाहिजेत. प्रत्येक कवितेच्या नाही आहे है ना, तुमच्या उत्तरासाठी. ठीक आहे, असं म्हणसाल की प्रत्येक कविता, असं समजा की एका कविता संग्रहामधल्या है ना, म्हणजे पूर्ण कविता संग्रहामधल्या 5-6 5-6 कवितेचे पॅरेग्राफ तुम्हाला माहीत असले पाहिजेत, ते पाठ असले पाहिजेत माहीत असण्यापेक्षा, कारण उत्तर लिहायला ते सोपं जातं. ओके, तर या सत्तेत जीव रमत नाही ह्याची ही आत्तापस्तोरचे आलेले प्रश्न होते. तब्बल किती 22 प्रश्न आलेले आहेत. आता ह्या 22 प्रश्नाचा तुम्ही आणखी सखोल अभ्यास करू शकता. हे तर मी थोडं थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला है ना. तुम्ही आणखी मध्ये जाऊन याचा थोडासा मायक्रोमध्ये जाऊन आणखी डिटेलमध्ये बघू शकता की काय काय आहे, कुठल्या वर्डिंगवर आणखी फोकस करायचं आहे. खूप सोपं आहे बरं का. हे जे कविता संग्रह आहेत ना, ते खूप सोपं आहे. तुम्हाला फक्त जसं वाटतं की काय आहे हे, डोक्याला ताण आहे ना, डोक्याला ताण नाही येतो आहे ना, सगळ्यात सोपा भाग आहे. पेपर 1पेक्षा पेपर 2 सोपा आहे, फक्त तुम्हाला ते माहीत नाही आहे की कसं आहे, ते स्वतःला पाहावं लागेल की हां कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या करण्यासारख्या आहेत आणि त्याच्यामुळे हे पेपर सोपा जातो. यस, ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा PYQचा ॲनालिसिस होता जे तुम्हाला समजलं असेल. नसेल काही जरी समस्या वगैरे येत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही टेलिग्रामवर जॉईन व्हा, AnokhiLifeचं टेलिग्राम किंवा ॲप आहे तिथं पण तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील. ओके, तर इथं थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.